बरं, ते जाऊ दे.
बघ.
हा, इकडे दे.
आता
ह्या नोटाचा कलर सांग आणि कितीची नोट आहे मला सांग बरं.
किती रुपये दिले दाजीने आता? हा.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज ऋतूला ना आम्ही नोटा ओळखायला शिकवतोय. तर खास फक्त ऋतूचा छोटासा क्लिप आहे, व्लॉग जो की फक्त त्याचाच आहे, जे की त्याला आम्ही काहीतरी शिकवतोय. तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
उचल फक्त.
आता कशाला घेतो हा?
बघून दोन उचल.
दोन दोन लिहिलंय का बघ त्याच्यावर.
इकडून इकडून.
हा, आता 5 रुपयाचा ठोकळा दाखव बघू मला. 5 रुपयाचा पहिला लिहिलंय का बघायचं त्याच्यावर. पाच आहे का? पाच लिहिलेलं?
आहे ना.
हा, आता मला सांग, ही नोट कितीची आहे मला सांग. उघड आणि हातात घे, उघडून सांग मला कितीची नोट आहे ही. देते पण मम्मीच्या हातात. हा, कितीची नोट आहे मला सांग, सांग.
इथं काय आहे? इथं काय लिहिलंय? काय लिहिलंय हे? हे किती आहे?
वाच. ते वाच, काय लिहिलंय.
हे किती आहे बाळा? किती आहे? 15.
नाही.
<laughs> कशी करीती ती त्याला बघ, <laughs> कशी करीती त्याला हस होतोय.
हे व्हिडिओ चालू आहे म्हणून मम्मीने काय केलं.
नाही तर फटका होता ये का बाई.
बरं, ते जाऊ दे.
बघ.
हा, इकडे दे.
आता
ह्या नोटाचा कलर सांग आणि कितीची नोट आहे मला सांग बरं. हा, कलर सांग काय आहे, कुठला आहे? हा, जोरात सांगायचं. हा, धर, ही कितीची आहे मला सांग हातात घेऊन. कलर कुठला आहे त्याचा? हा?
जांभळा.
जांभळा. हा, जांभळा. जांभळी नोट कितीची? हा, जोरात सांग. हा, आता सांग, ही नोट कितीची मला सांग. हा, कलर कुठला आहे त्याचा सांग. कुठला आहे? आकाशी.
आकाशी नाही रे.
हा, निळा. निळा, निळ्या कलरची नोट कितीची?
वाच त्याच्या बोक्या.
बघ त्याच्यावर किती लिहिले. 50. हा, निळ्या कलरची कितीची? हा.
आता काय खरं नाही.
धर, ठेव तुझ्या पाकिटात.
तू दाजीला किती रुपये द्यायला आला होता? ते रुपये दे ना. हा दे, मोजून दे.
दे की मग.
किती मागितलं होतं दाजीने पैसे? थांब ग मम्मी.
किती मागितलं मी? 300 रुपये. हा, आता दे.
आता 300 रुपये दे दाजीला.
हा, ही किती झाली? आणि हे 100च दिले तू, अजून 200.
कितीची दिली?
200 रुपयाची नोट दे.
हाय का आता लय हानीन तुझ्या हातात आहे नोट. अरे ही नारंगी <laughs> काळ्या, तू नारंगीला काय, नारंगी ती कितीची नोट आहे मग?
नारंगी कलरची कितीची नोट आहे?
अरे भाऊ,
हा, मग?
हा, मग 200 दे म्हणलं की मी तुला. हा.
हा, किती रुपये दिले तू दाजीला?
झालं. किती दिलं तुम्हाला? किती दिलं? हा, जोरात सांग. हा, धर.
बाई, हुशार झाला आमचं पोरग. <laughs> शिकला का रोज?
त्याला ते चार्ट मागवून ठेव, 1 ते 100.
तो एकचा ऐक ना, पाकिट घेतो, एकचा सांगतो, दोनचा सांगतो, परत पाचचा सांगतो, 10चा सांगतो, 20 रुपयाची नोट सांगतो.
हा. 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 हा.
हा.
हा.
आणि 100 आणि 50.
थांब थांब बोक्या, थांब थांब बोक्या, थांब.
100 आणि 50.
ए, त्याला पैसे देणार रे.
हा, काय?
त्याला पैसे दे ना. त्याने बरोबर सांगितलं ना, शब्बास की दे की.
धर.
किती रुपये दिले दाजीने आता?
हम्म.
हा.
पटकन सांग.
मोठ्याने सांग ना.
जोरात सांग की, जोरात.
मोठ्याने.
तिथं सांगता येईल जोरात.
ताईला सांग 100 दिले म्हणून.
किती दिला? 100 दिलं ना? आणि ठेव तुला.
त्याला ते आता चार्ट भेटतोय ना, ते चार्ट मागवतो 1 ते 100 आणि नोटांचा एक चार्ट भेटतो आणि परत क ख ग च ते एक बाराखडीचा चार्ट.
फळांचं.
तर त्याला आता पैसे म्हणजे तो पाकिटात ठेवले ना, रोज बसणार ना मला दाखवणार.
हा.
हा.
ते एक मी विचारणार, तो सांगणार, एकचा आहे, दोनचा आहे, 10चा, पाचचा.
हा हा.
अच्छा, चिल्लर बरोबर कळती का?
आणि मग 100साठी एक दिवस रडत होता,
हा.
हा.
पूजत होता की पप्पा का मागत होता, पप्पाने दिले ना, मी 100 दिले का, त्याला लक्षात ठेवायची होती.
हा. अगं त्याच्या लक्षात राहिलेच 100.
हा.
आधीने त्याला 4 वेळा विचारलं ही कुठली आहे?
हा.
100 100. आधी म्हणला हळू नाही मोठ्याने सांगतो, सांगत होता 100ची आहे.
हा.
100ची डोक्यात बसली त्याच्या. <laughs>
त्याला ते चार्ट मागवून बेडरूम मध्ये लावून टाकायचं चार्ट.
चालेल चालेल
दररोज तिथं उभारून म्हणायला लावायचं.
चालेल.
म्हणजे लक्षात राहील अजून त्याच्या.
आणि मग मला बक्षीस बक्षीस काय देणार काय म्हणलं तुला आले का मी पैसे देईन बक्षीस.
हा. हा ना.
हा.
बर.
मार्क किती देणार मार्क? ती म्हणली मार्क काय ती बक्षीस देईन, पैसे देईन तुला.
हा. <laughs> बक्षीस काय देणार आहे अक्का? पैसे देणार आहे. दाजीने किती रुपये दिलं? दाजीला नको विचारू, तुला सांगित, तुला दिलं ना, तू सांग आता.
तू सांग. हा, कितीची नोट दिली मी तुला? आता तुला ना आता.
<laughs>
<laughs> बघ की.
मजा घेतो का रे तू आमची? ए हसतोय. <laughs> उंदीर.
बघ, ब्लूटूथ तुझ्या बॅगेतच होतं आणि मला ओरडत होती नाही नाही नाही.
गप काय. <laughs> त्याला बघ कसा हसू येतोय बघ तो.
हम्म.
अरे सकाळपासून बारीक तोंड करून बसलाय.
का?
त्याला कानातली ती बाळी घालायची म्हणून.
जायचं की जेवण केल्यावर जाऊ. हा, जेवण केलं की मग जाऊ.
हा. हा. कुठं जायचं?
हम्म. पारगावला.
हा.
हम्म.
हा.
चालू.
मोठ्या गाडी.
हो.
मोठ्या गाडी.
नाही, बारक्या गाडीवर.
बस गावात गावात आहे.
हा, मग येते की पप्पा तोपर्यंत. मग आपण दोघं जायचं बारक्या गाडीवर.
हा. हा.
हा.
हा.
हा.
हा.
कार <laughs> असा करतो का त्याला?
अरे, बारक्या गाडीवर जायला ऊन किती लागल आपल्याला? हा.
हा.
मग मोठ्या गाडीतच जाऊ सगळेजण.
हा.
हम्म.
हा.
सो गाईज, आम्ही ना ऋतूला नोटा कशा ओळखायच्या हे शिकवत होतो. आदित्य शिकवत होता आणि मम्मीने पण त्याला शिकवलेलं आहे. तर त्याला चिल्लर वगैरे माहिती आहे, म्हणजे 1, 2, 5, 10 हे सगळे कॉईन्स सांगता येतात. आणि आज आम्ही 100 आणि 200च्या नोट कशी ओळखायची, 50ची नोट कशी ओळखायची हे दाखवलं त्याला. तर म्हणजे नाही का, डॉक्टर बोललेले की त्याला एकच गोष्ट सारखी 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 रिपीट करून त्याला जर शिकवली तर तो शिकेल, म्हणजे त्याची ग्रोथ होईल. फक्त कष्ट घ्यावे लागणार आहेत. तर नोटा ओळखायला शिकवलं आहे पोराला. कसा वाटला छोटूसा ब्लॉग त्याच्या अभ्यासाचा, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्यावर. Bye bye. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.